खोलापूर_पोलीस_स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बुधागड येथे पंचेचाळीस वर्षीय इसमाने आपल्या राहत्या घरात दोरीच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना चौदा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमाराला उघडकीला आली आहे. शामराव नारायणराव गाडे, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार बुधागड असं गळफास लावून आत्महत्या केलेल्या इसमाचं नाव आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी खोलापूर_पोलीस_स्टेशन येथे धाव घेत तक्रार नोंदवली. त्यांच्या तक्रारीनुसार खोलापूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
पंचेचाळीस वर्षीय गृहस्थाने आपल्या राहत्या घरात आत्महत्या केल्याची करुण घटना बुधागड येथे घडली आहे. शामराव नारायणराव गाडे असे या इसमाचं नाव आहे. विशेष म्हणजे या गृहस्थाची पत्नी मनोरुग्ण आहे. तिच्या औषध पाण्याच्या खर्चापायी त्याने विमनस्क अवस्थेत आत्महत्या केली असावी असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. चौदा मार्च रोजी सायंकाळी सहा वाजता ही घटना उघडकीस आली. मृतकाच्या नातेवाईकांनी खोलापूर_पोलीस_स्टेशन येथे धाव घेत तक्रार नोंदविली. त्या तक्रारीनुसार खोलापूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. घटनेची माहिती मिळताच खोलापूर पोलीस स्टेशनचे A S I Kaisar Khan police ताफ्यासह घटनास्थळी धाव घेतली. घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय येथे पाठवण्यात आला. पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहे.